नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 8वा वेतन आयोगाविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता 2026 हे वर्ष केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक उत्तम वर्ष असं ठरणार आहे. तर यामध्ये मित्रांनो आता DA आणि DR मध्ये वाढ होणार आहे. तर मित्रांनो काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो पाहू शकता इथे केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी एक आनंदाची बातमी आहे. यामध्ये DA आणि DR मध्ये लवकरच वाढीचे संकेत. तर काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता. सरकार पातळीवर हालचालींना वेग, महागाईबाबतची नवीन आकडेवारी समोर आली आहे. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो 2026 हे वर्ष केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी एक उत्तम वर्ष ठरणार आहे, कारण महागाईची नवीन आकडेवारी आलेली आहे आणि यातून स्पष्ट संकेत मिळत आहे की तुमचा पगार आणि पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ होणार आहे. सरकारने 8व्या वेतन आयोगाबाबत ही हालचालींना वेग दिलेला आहे. त्यामुळे हे स्पष्ट झाले आहे की येत्या येत्या काळात काही केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या खिशात आता अधिक पैसे दिसतील. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याबाबत DA एक मोठी अपडेट आलेली आहे की ग्राहक किंमत निर्देशांक AICPI IW मध्ये नोव्हेंबरमध्ये 0.5 अंकाची वाढ झाली, ज्यामुळे तो 148.2 वर पोहोचला. गेल्या 5 महिन्यांपासून हा निर्देशांक सातत्याने वाढत आहे. नोव्हेंबरच्या आकडेवारीवर नजर टाकल्यास महागाई भत्ता आता 59.93% पोहोचलेला आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये याचा अर्थ असा की जानेवारी 2026 पासूनचा महागाई भत्ता गेल्या वर्षीच्या 58%पेक्षा 60%पर्यंत पोहोचू शकतो. जर डिसेंबरचा डेटा वाढून आला तर कर्मचाऱ्यांच्या पगारात लक्षणीय वाढ दिसून येईल. तथापि अंतिम निर्णय सरकार घेईल, त्यामुळे 2% किंवा 3% अपेक्षा करणे हे घाईचे ठरेल. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये सरकार दर 6 महिन्यांनी महागाईच्या डेटाचा आढावा घेते आणि त्या आधारे कर्मचाऱ्यांसाठी DA आणि पेन्शनधारकासाठी DR निश्चित करते. सध्याचा डेटा जुलै ते नोव्हेंबरचा आहे, त्यामुळे जानेवारीपासून लागू होणाऱ्या नवीन दरासाठी डिसेंबरचा डेटा हा अंतिम टप्पा असेल. तर मित्रांनो 8वा वेतन आयोगाविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की ज्यामध्ये आता केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी गुड न्यूज आहे. त्याच्यामध्ये त्यांना DA आणि DR मध्ये लवकरच वाढ होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वाची अपडेट आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.